Gargi by P N Gadgil and Sons प्रस्तुत Glamour गाथा.
नमस्कार, स्मृतिगंध प्रस्तुत Glamour गाथाच्या या भागात मी मधुरा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज बोलणार आहोत अशा एका अभिनेत्याबद्दल ज्याच्याशिवाय काही चित्रपटांचा विचार करणंही अशक्य आहे. बॉबी, रफूचक्कर, सरगम, कर्ज, प्रेमरोग, चांदनी ह्यासारखे अनेक चित्रपट ज्यांच्याशिवाय होणं अशक्यच आहे. वारसाने चालत आलेला अभिनयाचा गुण, रोमॅन्टिक भूमिकांपासून ते खलनायकी भूमिकांपर्यंत, म्हणजे पन्नास वर्षांच्या कारकिर्दीत असं वैविध्य ठेवणारे अभिनेते फार कमी आहेत आणि त्यातलंच एक नाव म्हणजे ऋषी कपूर. चेहऱ्यात असणारा गोलवा आणि गोडवा, रोमॅन्टिक दिसणं, कपूर घराण्याचा गोरेपणा, पण वागणं मात्र सरळ, बेधडक आणि अनफिल्टर्ड, अशा सगळ्याच बलस्थानांसह ते अभिनय क्षेत्रात आले. त्यांचा जन्म चार सप्टेंबर एकोणीसशे बावन्नचा. मेरा नाम जोकर, बॉबी हे त्यांचे डेब्यूज मानले जातात, पण त्यांचा खरा डेब्यू ते स्वतः तीन वर्षांचे असताना श्री चारसो वीसमध्ये झाला होता. मेरा नाम जोकरमध्येही त्यांनी पंधरा वर्षाच्या मुलाचं काम केलं आणि त्यांना सर्वोत्कृष्ट बालकलाकाराचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. त्यांच्या खुल्लम खुल्ला या आत्मचरित्रात यासंबंधीचा एक प्रसंग सांगताना ते म्हणतात की मी मुंबईत परत आल्यावर माझ्या वडिलांनी मला तो पुरस्कार घेऊन माझे आजोबा म्हणजे पृथ्वीराज कपूर यांच्याकडे पाठवलं. माझ्या आजोबांनी हातात ते पदक धरलं आणि त्यांचे डोळे भरून आले. माझ्या कपाळाचं चुंबन घेत ते म्हणाले की राजने माझे ऋण फेडलेत. बॉबी प्रदर्शित झाला तेव्हाही त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा फिल्मफेअर पुरस्कार मिळवून दिला होता. एका ठिकाणी त्यांनी म्हटलं होतं की बॉबी हा काही मला लॉन्च करण्याकरता बनवला नव्हता, तर मेरा नाम जोकरमुळे झालेलं जे काही कर्ज होतं ते कमी करण्यासाठी केला होता. राजेश खन्नाला द्यायला तेवढे पैसेच नव्हते, शेवटी मग मला कास्ट केलं. त्यांच्या बाबतीतला अजून एक मजेशीर किस्सा आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर साली ऋषी कपूर रफू चक्करचं शूटिंग करत होते. या चित्रपटात ऋषी कपूर एका मुलीची भूमिका साकारत होते आणि या चित्रपटाचं शूटिंग काश्मीरमध्ये चालू होतं. शूटिंग दरम्यान त्यांना अर्थात वॉशरूममध्ये जायला लागलं, पण त्यावेळेला नेमके ते मुलीच्या गेटअपमध्ये होते, त्यामुळे जेंट्स वॉशरूममध्ये जायला त्यांना थोडी लाज वाटली, पण तरीही जेंट्स वॉशरूममध्येच त्यांना जावं लागलं. आणि ऋषी कपूर ज्यावेळेला बाहेर आले त्यावेळेला तिथे उभे असलेले सगळे लोक एकदम चकित झाले आणि मग नंतर त्यांना कळलं की हे दुसरे तिसरे कोणी नसून मुलीच्याच गेटअपमध्ये असलेले ऋषी कपूर आहेत. ऋषी कपूर यांनी एकोणीसशे ऐंशीमध्ये अभिनेत्री नीतू सिंग बरोबर लग्न केलं. ऋषी आणि नीतू यांनी अनेक चित्रपटांमध्ये एकत्र काम केलं आणि याच दरम्यान ते दोघंही एकमेकांच्या जवळ आले.
एका मुलाखतीत नीतू यांनी ऋषी कपूर बरोबरचा एक किस्सा सांगितलाय. त्यांच्या प्रेमकथेबाबतीत त्या म्हणाल्या की चिंटू म्हणजे ऋषी कपूर हे सगळ्यांची खिल्ली उडवायचे, त्यामुळे जेव्हा मी सेटवर जायचे तेव्हा ते मलाही चिडवायचे आणि याचा मला खूप राग यायचा. त्यावेळी मला त्यांच्यासोबत अनेक चित्रपटांच्या ऑफर येत होत्या, कारण इतर अभिनेत्री त्यांच्यापेक्षा वयाने मोठ्या दिसायच्या. एक दिवस त्यांनी मला विचारलं की तुला लग्न करायचं नाहीये का? मग मी त्यांना म्हटलं की कोणी मुलगा तर असायला हवा ना. आणि त्यांनी मी आहे ना असं म्हटलं आणि मग त्यानंतर त्यांनी लग्न केलं. एकोणीसशे त्र्याहत्तर ते दोन हजार या दरम्यान कपूर यांनी ब्याण्णव चित्रपटांमध्ये रोमॅन्टिक मुख्य भूमिका साकारली. त्यांनी एकोणीसशे सत्तरच्या दशकाच्या मध्यापासून ते एकोणीसशे नव्वदच्या दशकापर्यंत अनेक यशस्वी चित्रपटांमध्ये काम केलं. त्याच्यामध्ये कभी कभी, लैला मजनू, अमर अकबर अँथनी, हम किसी से कम नहीं, सरगम, नसीब, कातिलों के कातिल, प्रेमरोग, कुली, नगीना, चांदनी, हिना, दीवाना, बोल राधा बोल, दामिनी, खेल खेल में, रफू चक्कर, बारूद, नया दौर, झूठा कहीं का, कर्ज, ये वादा रहा, बडे दिलवाला, सागर, तवैफ, एक चादर मैलीसी, हथियार या चित्रपटामध्ये अभिनयासाठी त्यांना दाद मिळाली. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वद हा काळ फिल्मी करिअरचा त्यांचा हाय पॉईंट होता. एकोणीसशे ऐंशीमध्ये कपूरने सुभाष घई यांच्या एक संगीतामय पुनर्जन्म थ्रिलर या कर्जमध्ये काम केलं. त्याच्यामध्ये त्यांच्याबरोबर टीना मुनीम होती, जो पुढे एक अत्यंत लोकप्रिय म्हणजे त्यांच्या साऊंड ट्रॅक सकट एक कल्ट क्लासिक बनला. त्यांच्या कारकिर्दीतली सर्वोत्तम कामांपैकी एक भूमिका ते म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशीच्या प्रेमरोगमध्ये आदर्शवादी देवघरची भूमिकाही होती, जो विधवा पुनर्विवाहाच्या संकल्पनेवर आधारित चित्रपट होता, ज्यामध्ये पद्मिनी कोल्हापुरे त्यांच्याबरोबर सहाय्यक अभिनेत्री म्हणून होती. या भूमिकेसाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचं फिल्मफेअरचं नामांकन सुद्धा मिळालं. त्यांच्या कारकिर्दीतील आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे प्रसिद्ध दिग्दर्शक रमेश सिप्पी दिग्दर्शित सागर. बॉबी चित्रपटातून पदार्पण केल्यानंतर बारा वर्षांनी ऋषी कपूर आणि डिंपल कपाडिया हे पुन्हा एकदा एकत्र आले. दोन हजारच्या दशकाच्या मध्यात ऋषी कपूर यशस्वीरित्या आता कॅरेक्टर रोलकडे वळले होते. हम तुम, फना, नमस्ते लंडन आणि लव आजकल ह्यासारख्या अनेक भूमिकांमध्ये ते दिसले. अग्निपथ, औरंगजेब, कांची यासारख्या चित्रपटातून तर त्यांनी खलनायकही साकारला. तर आत्ता आत्ता आलेला कपूर अँड सन्समध्ये त्यांना फिल्मफेअरही मिळाला. शर्माजी नमकीन हा त्यांचा तसा शेवटचा चित्रपट. साधारण दोन हजार वीसच्या सुमारास त्यांचं निधन झालं. तेव्हा या चित्रपटाचं एक थोडंफार शूटिंग बाकी होतं. दोन हजार अठराला त्यांना लुकेमियाने ग्रासलं. अमेरिकेत त्यांनी एक वर्ष उपचार घेतले. दोन हजार एकोणीसला ते परत आले. शूटला पुन्हा सुरुवात झाली आणि कॅन्सर परतला.
तीस एप्रिल दोन हजार वीसला त्यांचं निधन झालं. मग पुढे हा चित्रपट परेश रावल यांनी पूर्ण केला आणि दोन अभिनेत्यांनी एकाच भूमिकेसाठी केलेला हा हिंदीतला पहिला चित्रपट ठरला. असं म्हणतात की त्यांच्यासाठी काम हेच प्राधान्य होतं. त्यामुळे उपचार सुरू असतानाही ते दिग्दर्शकांकडून स्क्रिप्ट मागवून ते वाचत बसलेले असायचे. असे बॉलिवूडमधले रोमॅन्टिक हिरो म्हणून करिअरची सुरुवात झाली असली तरी काळानुसार त्यांनी स्वतःमध्ये नेहमीच बदल केले. स्वतःच्या स्वभावातला मोकळेपणा ज्यांनी कधीही लपवून ठेवला नाही असे बरंच खुल्लम खुल्ला आयुष्य जगलेले ऋषी कपूर यांना स्मृतिगंधचं अभिवादन. तुम्हाला ऋषी कपूर यांचे कुठले चित्रपट आवडतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि स्मृतिगंधाला सबस्क्राईब करायला विसरू नका.